एकशे पन्नासावा दिवस आहे शेतकरी मित्रांनो डाळिंबाला. पहिल्या वर्षीचा बहार धरलेला प्लॉट, ज्या प्लॉटवरती आपण सततचे व्हिडिओ करत असतो तो प्लॉट आहे. आता एका झाडावरती ह्या एकशे साठ फळं निघालेले आहेत शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात. आणि फळांची साईज देखील जरी बघितली आपण तरी बऱ्यापैकी शंभर ग्रॅमपासून तीनशे ग्रॅमपर्यंत साईज झालेले आहे. आणखीन छाटणीला नाही म्हणलं, सॉरी हार्वेस्टिंगला नाही म्हणलं तरी साधारणतः आपल्याला तीस ते चाळीस दिवस आणखीन लागतील. प्रत्येक झाडावरती आपण बघू शकताय कशा पद्धतीनं लकडलेला माल आहे. एक पण झाड असं नाही की पन्नासच्या आत फळं आहेत. व्हिडिओ तेवढे दिसत असतील तर पाठीमागे फांद्यांच्या पानांच्या मागे लपलेली फळं आहे. सततचा पडत असलेला पाऊस बार्शी तालुक्यातील आता देखील आपण बघत आहेत, पाऊस चालू आहे. चालू पावसात व्हिडिओ घ्यायला चालू आहे. एक पण झाड आपल्याला असं दिसणार नाही की फळं नाही आहेत. चांगलं भाव आहे, मार्केट चांगलं आहे. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की भरपूर शेतकरी मला फोन करतात आणि फोनवरती म्हणतात की आपल्याकडे डाळिंब सक्सेस होत नाही आहे, सेटिंग जास्त पकडत नाही आहे, जमिनी नाहीत तशा.